शकुनी मामा कोण? ही शकुनी मामांची काही अपशकुनी मांजरं ज्यांना स्वतःची पडलेली आहे, त्यांना महाविकास आघाडीचं सरकार येऊ नये असं वाटतंय, ते बंडखोरी करून आपली मतं फोडायचा प्रयत्न करणार आहेत. हे तुम्हाला मान्य आहे? मग इथला खासदार कोण? लंके. लंकेनं सुद्धा निलेश तर आपला होताच एकेकाळी, म्हणजे Shivsena चा. निलेशना पण सांगतोय की निलेश, इथल्या प्रत्येकाने आणि शिवसैनिकांनी पण भेदभाव न करता, पक्षपातीपणा न करता, जसं लोकसभेला एक अशक्य वाटणारा विजय हा मिळवून तुम्हाला दिल्लीत पाठवलं, तुमचं सुद्धा काम आहे सगळ्यांची. कारण तिकडे सत्ताधाऱ्यांच्या सभा सुरू आहेत, जेवण बिवण मस्त बिर्याणी वगैरे सगळा काही इंतजाम आहे, तरी लोक येतात, जेवतात आणि भाषण ऐकतात, निघून जातात. पण इकडे तुम्ही माझ्याकडे काही नसताना वेळ झाला तरी सुद्धा थांबलात, याला म्हणतात प्रेम. आणि अनुराधाताई तुम्ही काळजी करूच नका, ह्या सगळ्यांनी ठरवूनच टाकलेलं आहे. पण विशेष म्हणजे आपले घनश्यामजी आणि आपला साजन, साजन कुठे इकडे, आणि घनश्यामजी, मी एवढ्यासाठी साजनला का सांगितलं, बोलवलं, कारण हा मतदारसंघ मुळामध्ये त्याच्यासाठी आपण मागितला आणि याला मनचं मोठे पण लागतं. साजनच ताईंना घेऊन आला आणि मला त्यांनी सांगितले की साहेब माझ्याऐवजी यांना उमेदवारी द्या, विजय नक्की होणार. आमदारकी पाहिजे पण ती आपल्याकडे पाहिजे, मलाच पाहिजे असं नाहीये. आणि म्हणून साजन, जर आता साजन वयाने लहान आहे म्हणून अरे तुरे बोलतो बाबा, म्हणून साजन खास धन्यवाद देतोय. आणि तुमच्या दोघांनाही, कुठे गेले घनश्यामजी पण आणि हा थोरात साहेबांना पुढे सोडायला गेले. आता वारा आपला आहे, आपण जिंकणार नक्कीच, पण जिंकल्यानंतर तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही ही ग्वाही मी तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने देतोय. ठीक आहे. निवडणूक आता एक चार पाच दिवसावरती आलेली आहे.
आणि ही सगळी जी काय मध्ये मध्ये नाटकं आहेत, म्हणजे मला असं वाटतं की माझी बॅग ही ऑटो चेकिंगवरती टाकली आहे. uddhav Thakre दिसली का बॅग चेक कर. पण मी पहिला vedio एक टाकला, आज पण घेतलेला आहे. मला पण बरं वाटतं, थोडी माझी हौस भागायला मिळते की फोटोग्राफी जी आता करू शकत नाही ती फोटोग्राफी मी परत करू शकतोय. पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की माझी बॅग तपासल्याचा vedio संपूर्ण देशभर गेल्यानंतर बाकी ज्यांच्या भाषणाला ज्यांना प्रसिद्धी मिळत नाही ते सुद्धा करायला लागले, अहो माझं तपासा, माझं तपासा, माझं तपासा. म्हणजे माझं तपासा म्हणजे काय की माझं तपासलं म्हणजे बॅग बॅगड काय असेल ते का मी पण टीव्हीवर दिसेन, म्हणून ते आता बॅगा चेक करून घेत आहेत. पण एक मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतो, निवडणूक आयोगाला सुद्धा एक सूचना पत्र जारी करावं लागलं. आजपर्यंत असं कधी केलं नव्हतं. माझं माझं सामान तपासायला काहीच हरकत नाही. माझ्याकडे मी पैसे देऊन जर का माणसं आणायची असती ना, तर ही माझी रक्तमासाची जीवाला जीव देणारी माणसं ही पैसे न देता पैसे न घेता इकडे आलीच नसती. आणि मग त्यांनी आज एक सूचनापत्र जाहीर केले, त्याच्यामध्ये एक पंतप्रधान वगळले तर बाकी सगळ्यांना हे कायदे लागू आहेत. माझा आक्षेप इकडेच आहे. माझं म्हणणं, पंतप्रधानांची बॅग सुद्धा जर ते प्रचाराला येत असतील तर तपासली गेलीच पाहिजे. ह्याला म्हणतात लोकशाही. कोण आहेत ते? देशाचे पंतप्रधान आहेत, तर त्यांनी लाल किल्ल्यावर भाषण करायचं. आमच्याकडे येत आहेत, राज्या राज्यामध्ये जात आहेत, लोकसभेला आमच्या गल्लीबोळात फिरले, लोकांनी रस्त्यावरती आणलं. मग जर प्रचार करायला मी माझ्या पक्षासाठी फिरतोय, प्रधानमंत्री देशाचे एका पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करायला येत असतील तर त्यांची सुद्धा बॅग तपासायला हवी की नकोय? मग माझ्यात आणि त्यांच्यामध्ये फरक काय? मी माझ्या पक्षाचा अधिकृत प्रमुख तरी आहे, तुमचा अध्यक्ष वेगळा आहे, म्हणजे तुमचा तो अध्यक्ष नड्डा, आता त्यांची बॅग तपासताना फोटो येईल. कारण त्यांना पहिल्यांदा जी काही माझ्या बॅग तपासणीचा vedio आला, सगळं वातावरण उलटं झालं त्यांचं, आणि आता ते पण उलटे होणार आहेत. तर ही सगळी दडपशाही चाललेली आहे, त्या दडपशाहीच्या विरोधात आपण उभे राहिलेलो आहोत. मी खास धन्यवाद देईन थोरात साहेबांना, फौजिया खान पण येऊन गेल्या त्यांना पण धन्यवाद देईन. पण आता तुम्हाला कळेल आपलं कोण आणि आपल्यात घुसलेले शकुनी मामा कोण. ही शकुनी मामांची काही अपशकुनी मांजरं ज्यांना स्वतःची पडलेली आहे, त्यांना महाविकास आघाडीचं सरकार येऊ नये असं वाटतंय, ते बंडखोरी करून आपली मतं फोडायचा प्रयत्न करणार आहेत. हे तुम्हाला मान्य आहे? मग इथला खासदार कोण?
लंके लंकेनं सुद्धा निलेश तर आपला होताच एकेकाळी, म्हणजे Shivsena चा. निलेशना पण सांगतोय की निलेश, इथल्या प्रत्येकाने आणि शिवसैनिकांनी पण भेदभाव न करता, पक्षपातीपणा न करता जसं लोकसभेला एक अशक्य वाटणारा विजय हा मिळवून तुम्हाला दिल्लीत पाठवलं, तुमचं सुद्धा काम आहे, तुम्ही माझ्या या ताईसाठी इकडे येऊन प्रचार केलाच पाहिजे. कारण निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात, पण निवडणुका उमेदवाराचं आयुष्य बदलतं ठीक आहे, कारण यांच्याकडे खोक्याने राशी लागलेत, कोण जे गद्दार झालेत ते त्यांच्या. पण या निवडणुका ज्या आहेत हे तुमचं आयुष्य ठरवणारी निवडणूक आहे. मध्ये जर का अपक्ष म्हणून कोणी, मी बंडखोरी म्हणतच नाही, गद्दारी, ते अपक्ष कोण आहेत ते सुद्धा गद्दारीच करतायत, तुमच्याशी गद्दारी करतायत. आज आपण स्वाभिमानाने आपला महाराष्ट्र उभा करायला निघालेलो आहोत आणि त्याला तुम्ही अपशकुन करता आहात. अरे कुठे फेडाले पाप? आज इथे माझ्या माता भगिनी आलेले आहेत, अनेक शेतकरी दादा आलेले आहेत, प्रश्न तसेच आहेत. जर तुम्ही गद्दारी केली आणि दुर्दैवाने येणार नाही, स्थायी प्रचंड मताधिक्याने तुम्ही विजयी होणारच आहात, पण आपल्याला अडथळे आणण्याचं काम जर हे करत असतील तर मग मात्र ही गद्दारी तुमच्याशी होते. या मतदारसंघाचे अनेक प्रश्न ताई तुम्ही पण मांडलेत, माझ्यासमोर पण आहेच, प्रश्न सगळीकडेच आहेत. हे आहे ना माझ्यासमोर डिंबे धरण ते माणिकडोह बोगदा हा पूर्ण करून कुकडीचे पाणी तालुक्याला देणार, हवंय की नको? बरोबर आहे. दुसरं साखळी योजना तुम्हाला करून हवी की नको? मग आपली जर का मतं फुटली आणि भलताच कोणतरी मी आजपर्यंत ज्यांनी काही केलेलं नाही अशीच माणसं परत निवडून आली तर हा बोगदा तुमच्या आयुष्याला पडणार आहे, तुमच्या आयुष्यामध्ये मोठं एक भगदाड पडणार आहे. आणि ते पडू नये असं वाटत असेल तर आपलं मतांचं धरण भक्कम करा, असा बाण घाला की याच्या पुढे इकडे कोणी गद्दारीचा ग पण काढता कामा नये, कारण संकट मोठं आहे. uddhav Thakre संपवायला सगळेच निघालेत आणि मी अनेकदा सांगितलेलं आहे की मोदीजी, अमित शहाजी, तुम्ही माझ्या शेतकऱ्याच्या आयुष्याबद्दल बोला ना, अहो तुम्ही देशाच्या शत्रूंना संपवा ना, उद्धव ठाकरेला काय संपवत आहे? जर मी काही पाप केलं असेल तर ही जनता हीच मला संपवेल, तुम्ही कशाला पाहिजेत? पण जर मी पाप केलं नसेल आणि माझ्या मायबाप जनतेचा माझ्यावर विश्वास असेल तरी जनता माझ्यासोबत राहून तुम्हाला संपवेल याचा विचार तुम्ही करा.
म्हणजे देश वाऱ्यावरती पडलेला आहे. मी गेल्या चार पाच दिवस म्हणजे रोजच आता तीन तीन चार चार पाच पाच सभा माझ्या आहेतच, साधारणतः मुद्दे तेच आहेत. पलीकडे गेल्यानंतर तिकडे सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, इकडे आल्यानंतर हा सहकार पट्टा आहे, इकडे कारखानदारी म्हणजे साखर कारखान्यांचे सगळे हे पट्टे आहेत. मग कारखान्याच्या बाबतीत सुद्धा आपला कारखाना किती वर्ष सुरू आहे आणि त्यांचा कारखाना किती वर्षात बंद पडला ह्या तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आहे, आहे ना? म्हणजे साठ वर्ष एक कुटुंब जो कारखाना चालू शकते यशस्वीपणाने, हे बाकी सत्तेत असूनही पंधरा वर्षात बोंब का झाली, कुठे गेले पैसे? पण त्याहीपेक्षा जास्त भयानक जे तुमच्यापर्यंत अजून आलेलं नसेल, आजपर्यंत सहकार हा विषय आणि सहकार हे खातं हे राज्यापुरतं मर्यादित होतं. पण हे जे सगळे वरती दोन ठग जे बसलेत, कोण? आता तुम्ही बोलताय, मी नाव घेतलेलं नाही, तुम्ही म्हणताय कोण? शाह, बरोबर ना? त्यांनी काय केले कल्पना आहे? गेल्या वर्षभरात केंद्रामध्ये वेगळं खातं तयार केलं सहकार, आणि ते स्वतःखाली ठेवले, स्वतःच्या बुडाखाली ठेवलेले आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा की मेहनत तुम्ही करणार, कष्ट तुम्ही सगळे करणार, कर्ज तुम्ही काढणार, कर्जबाजारी तुम्ही होणार, आणि तुमच्या साखरेला अमित शहाच्या मुंग्या लागणार आहेत. लागल्या ना? तुमचे कारखाने हे आजारी पाडणार आणि त्या कारखान्यांच्या गुळाला अमित शहाचा मुंगळा चिकटणार आहे. गुळाची ढेपेला ढेपेला मुंगळा चिकटतो ना रे, हो की नाही? नाही मला काय, मी माझा गुळ बाटलीमध्ये असतो कारण आम्ही शहरी बाबू, आम्हाला काय चहामध्ये साखर किती, पण तुमच्या साखरेला अमित शहाच्या अमित शहाच्या मुंग्या लागणार आहेत, त्यांचे मुंगळे लागणार आहेत. कारण हे सगळं सहकार हे वाट लावणारच आहे. जर आज यांना आपण रोखलं नाही तर तुमचं सहकार क्षेत्र संपलं म्हणून समजा. मग उद्योग सगळे गुजरातला घेऊन जात आहेत, कॉन्ट्रॅक्टरसाठी भरपूर सगळे कॉन्ट्रॅक्टर कंत्राट देऊन तुमचे पैसे सगळे त्यांच्या खिशात घालतायत. शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यामध्ये सुद्धा पैसे खाणारी अवलाद, त्यांना आपण निवडून द्यायचं? मग कशाला शिवाजी महाराज की जय बोलायचं? महाराज बघत असतील वरून, अरे माझा पुतळा बांधताना ज्यांनी पैसे खाल्ले त्यांनाच जर का माझा महाराष्ट्र पुन्हा निवडून देणार असेल तर माझं आयुष्य काय वाया गेलं माझं आयुष्य. संकटाशी लढा लढायचं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं. आणि अभिमानाने जे आम्ही सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज जर का जन्माला आले नसते तर मोदींना सुद्धा दिल्लीचं तख्त आज दिसलंच नसतं. काय झालं असतं तुमचं काय कोणाला सांगता येत नाही. हे थोडी तरी काहीतरी लाज राखा, काहीतरी नीतिमत्ता चाड काहीच नाहीये, काही ठेवायचं नाहीये.
आता सुद्धा महिला इकडे मोठ्या प्रमाणावर आहेत. निवडणुकीमध्ये हारल्यानंतर यांना कळलं, अरे या माझ्या बहिणी आहेत, मग सगळी बहीण नुसती बहीण नाही, माझी लाडकी बहीण आहे. आता लाडकी बहीण आठवली त्यांना. मग आम्ही जे काय म्हणतो आहोत की आम्ही बहिणीला नुसतं दीड हजार रुपये नाही देणार, तीन हजार रुपये तर देऊच, पण महिलांची आम्ही सुरक्षा, ही सुरक्षा जास्त वाढवण्यात येईल. म्हणजे प्रत्येक ठिकाणी महिलांसाठी वेगळं पोलीस स्टेशन, जिथे पोलीस अधिकारी पण महिला असतील आणि पोलीस शिपाई कर्मचारी सुद्धा महिलाच असतील. म्हणजे रात्री अपरात्री कोणालाही कोणत्याही माझ्या मातेला भगिनीला पोलीस स्टेशनमध्ये जायची वेळ एक तर येणारच नाही, पण तशीच जर का वेळ आली तर त्या पोलीस स्टेशनमध्ये जायला महिलेला भीती वाटणार नाही. कारण बदलापूरमध्ये जे घडलं, ठीक आहे, नंतर तुम्ही ते दाखवायचे सगळं बघितलं तुम्ही, एन्काउंटर बिन्काउंटर, पण जेव्हा ही घटना घडली, अत्याचार झाला, त्या चिमुरड्या मुलीची आई आणि तिचे वडील कित्येक तास त्या पोलीस स्टेशनमध्ये बसले होते, पोलीस तक्रारच घ्यायला तयार नाहीत. कसलं तुम्हीच करताय लाडकी बहीण? आणि एवढे जे काय तुम्ही सगळे शो करतायत, एक तर मला सांगा, भाऊबीज आपल्याकडे पण होते ना रे, तुम्ही सगळे आहात ना भाऊ, मग तुम्ही सांगता का माझ्या बहिणीला किती दिले? जाहिरात करता कधी? अमुक अमुक यांनी आपल्या बहिणीला एवढे दिले, अमुक यांनी आपल्या बहिणीला एवढे पैसे दिले. एक तर आपलं घर चालवायचं कसं ही सगळ्या माझ्या भावांना आणि माझ्या बहिणींना चिंता पडलेली आहे. आणि त्याच्यामध्ये तीनशे कोटी, चारशे कोटी, पाचशे कोटी टाकून माता भगिनींना आम्ही कसं मदत करतो आहोत. आणि यांची वृत्ती एवढी नीच आहे की कोल्हापूरला यांचा जो एक महाडिक आहे, ऐकलं नाव त्याचं, कोण महाडिक? मुन्ना, मुन्ना महाडिक. त्यांनी काय सांगितलं की महाविकास आघाडीच्या सभेला ज्या महिला जातील त्यांचे फोटो काढा, कारण पैसे आपल्याकडून घ्यायचे आणि जायचं तिकडे, असं नाही चालणार. एक तर महिलांचा असा फोटो काढणं हा गुन्हा आहे. आणि त्या मुन्नाला सांगतो, इकडे माझ्या माता भगिनी आले, तुला मी फोटो पाठवतो, पण जर एकीच्या जरी केसाला हात लागला तर तुझा हात मी जागेवर ठेवणार नाही, हात जागेवर ठेवणार नाही. माझी उघड त्याला धमकी म्हणा, इशारा म्हणा, काय वाटेल ते. या माता भगिन्यांना तुम्ही काय तुमचे नोकर समजता? पंधराशे रुपये देऊन तुम्हाला काय त्या नोकर वाटले तुमच्या? कसली मस्ती ही, कुठून आली मस्ती? पण यांचे नेतेच असे आहेत तर हे काय नाही शेफारणार? लोकसभा निवडणुकीच्या वेळेला नरेंद्र मोदी त्या पलीकडे कर्नाटकात जाऊन जो महिलांवरती अत्याचार करणारा प्रज्वल रेवण्णा, त्याचे हात बळकट करा सांगतात का? महिलेवरती अत्याचार करायला त्याचे हात बळकट करा.
काही करू शकला नाही, पळून गेला होता तो. पण म-, मोदींच्या व्यासपीठावरती प्रज्वल रेवण्णा जिथे दिसतो तिकडेच महिलांनी ओळखावं की तुमचं भविष्य हे कोणाच्या हातामध्ये सुरक्षित आहे. ही सगळी यांची थेरं, ही यांची थोतांड, ही आता एकदाच काय ते गाडून त्यांना मूठ माती द्यायची आता वेळ आलेली आहे. आपला वचननामा मी तर घेऊनच फिरतोय. मी मगाशी थोरात साहेबांना दाखवला की हे एवढं चार नाचं काय, एवढंच वचननामा आहे, त्याच्यामध्ये या दहा गोष्टी दिलेल्या आहेत आणि पाठीकडे हा क्यू आर कोड दिलेला आहे. मी पाहिजे तर अनुराधाताईंकडे देऊन ठेवतो, कोणी या ह्याचा मोबाईलवरती फोटो स्कॅन करा की सविस्तर वचननामा Shivsena चा, ज्याचं नाव मी ठेवलंय कुटुंब प्रमुखाचा वचननामा. हा मी तुम्ही मला जो कुटुंब प्रमुख माना म्हणून माझ्या कुटुंबाला दिलेली माझी वचनं आहेत. आणि या वचनामधली काही वचनं ही आपल्या महाविकास आघाडीचीच आहेत, कारण आपण